नमस्कार. यावर्षी लातूर वृक्षच्या टीमने वड सावित्री पौर्णिमेनिमित्त वडाची झाडं लावण्याचं ठरवलं आहे आणि ते पण पुरुषांनी दिलेले किंवा पुरुषांच्या हस्ते लावायचे ठरवलेलं आहे. हा एक अत्यंत चांगला उपक्रम आहे. मी माझ्यातर्फे हे वडाचं झाड त्यांना भेट देत आहे वड सावित्री पौर्णिमेनिमित्त लावण्यासाठी. धन्यवाद.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
का राहायचं असं? आपण वेगळं राहूया.
आपलं घर घ्यायचं का आपण?
हो.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघाल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा.
रिपीट. हा, स्टार्ट.
आज वटपौर्णिमेच्या निमित्त सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमे दिवशी सर्व स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीसाठी दीर्घायुष्याची मागणी करतात देवाकडे. तसेच त्याऐवजी मी सर्वांना आवाहन करते की वटपौर्णिमेनिमित्त सर्वांनी एक झाड लावून आपल्या पतीची तसेच आपल्या पूर्ण कुटुंबाची आणि नेक्स्ट जनरेशनची म्हणजे पुढच्या जनरेशनच्या दीर्घायुष्यासाठी वडाकडे प्रार्थना करावी. हीच याच अर्थाने वटपौर्णिमा साजरी करते.
नमस्कार, मी श्याम शेटे. आज वटपौर्णिमेनिमित्त लातूर वृक्ष प्रतिष्ठान आणि लातूर सायकलिस्ट क्लबचे रायडर्स यांनी मिळून साखरा वनजमीनीवरती 51 वडाची झाडं लावून अनोख्या पद्धतीने वटपौर्णिमा साजरी केली आहे. वडाच्या नावानं, वडाच्या नावानं.
झाडे लावा, झाडे लावा.
ठीक आहे, आता मॅडम एकदा बोलते.
आज योगा डे, जागतिक योगा डे पण आहे आणि वटसावित्री पौर्णिमा पण आहे. त्यानिमित्तानं आज वृक्ष प्रतिष्ठान व सायकलिस्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आज 51 वडाची झाडे लावण्यात आलेली आहे. साखरा पाटी येथे वन विभागाची जागा आहे, तेथे हे लागवड करण्यात आली.